श्री दुर्गा सप्तशती अध्याय सातवा. ॐ श्रीं नमः. ॐ क्लीं नमः. ॐ ह्रीं नमः. श्री गणेशाय नमः. रत्नजडित सिंहासन वर्णजिचा असे श्याम, शुक शब्द करी श्रवण ऐसे ध्यान देवीचे. मस्तकी अर्धचंद्र विराजित, कमलावर चरण ठेवित, कल्हार माळा गळ्यात, वीणा मधुर वाजवीतसे. भाळी बिंदी वर्तुळाकार, रक्तवस्त्र अंगावर, ऐसे ध्यान सुंदर मातंगी नाम देवीचे. चतुरंगिणी सेने सहित चंडमुंड हिमालयी जात, सिंहवाहिनी दुर्गा देखत पर्वत शिखरी बैसली. आयुधे सरसावोनी सर्व जाती धावोनी, दुर्गा क्रोधे करुणी भ्रुकुटी तेढी करीतसे. क्रोधे <coughs> मुख काळे पडत, काली विकराल प्रकटे तेथ, नरमुंड माळा शोभत, चर्म पांघरिले चित्त्याचे. विशाल उग्र मुख जिव्हा बाहेर लवलवत, भयंकर गर्जना करीत दैत्य संहार मांडिला. विशाल भयंकर रूप धरिले, भूमी गगनासी व्यापिले, सहस्रावधी दैत्यासी पकडिले एका मुठीत कालीने. चिमटीत अश्वरथ गज सारथी, पकडोनी आपटी भूमीसी, संहार करी ऐसी महाकाली जगदंबा. काही क्षणा भीतर मारिले लक्षावधी असुर, हे पाहोणी चंडमुंड भयंकर धावोनी जाती कालीवरी. सहस्रावधी शर सोडती ते कालीवर, ते सर्व मुखांतर शोषून घाली घेतसे. हेक भयंकर तलवार हाती घेऊनी उग्र रूप दावी भयंकर जैसा प्रलय मांडिला. हाती घेऊनी खडग हम शब्दाचार करीत, चंड दैत्याचे कापित शिर तेव्हा अवधारा. चंड दैत्याचे मारुनी देवी करी गर्जन, मुंड येई धावून देवी लागी माराया. त्यासही धराशयी तात्काळ देवी करी पाही, चंडमुंड लवलाही मारिले पहा देवीने. पाहोणी चंडमुंड मृत, दैत्यसेना पळो लागत, चंडमुंडाचे मस्तक उचलले पहा देवीने. चंडमुंड शिरे घेऊन पातली काली चंडिका स्थान, दोन्ही शिरे दाखवून देवी लागी म्हणतसे. महाकाली म्हणे चंडिके प्रत, ही शिरे महादैत्य आणिली भेट तुझ प्रत, स्वीकारी याते तू देवी. आता शुंभ निशुंभाते तू मारी स्वहस्ते, ते कार्य तव हस्ते होणार आहे अवधारा. चंडमुंड शिरे पाहोण अंबिका चंडी बोले वचन, चामुंडा नामाभिधान तुते म्हणती जाणपा.
चंडमुंडा ते मारिले, चामुंडा नाम दिले, प्रख्यात देवीचे झाले नाम पहा हो भुवरी. ऐसी काली चामुंडा प्रख्यात झाली देखा. ऋषी म्हणती नृपा एक चरित्र ऐसे देवीचे. श्री मार्कंडेय पुराण देवी महात्म्य वर्णन चंडमुंड आख्यान सातवा अध्याय गोढा. स्वस्ती दुर्गा सप्तशती अध्याय सातवा संपूर्ण.